आता हात जोडतोय, परत हात सोडायला लावू नका. सुशिलदादा मोझर यांचा अवैध गुटखा विक्रीवरून इशारा. रक्षक प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्या मेळाव्यावेळी रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशिलदादा मोझर यांनी गुटखा विक्रीवरून प्रशासनाला आणि विक्रेत्यांना इशारा दिलाय. साताऱ्यात बंदी असलेला गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री होत असून तो बंद करावा. आता हात जोडून विनंती करतोय, परत हात सोडायला लावू नका, असा इशारा सुशिलदादा मोझर यांनी दिलाय.
घोषणा करतोय, सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे मावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असू विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे. जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय. काय झालं हे नसता मी मला काय मला काय मी व्यसन करत नाही, निर्व्यसनी माणूस आहे. गुटख्यासाठी का गेलं? आज आपल्या पत्रकार बंधू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल परवा आपल्या बघा वरच्या जंगलामध्ये चाललं ते ड्रग्सचा साठा सापडला, सगळ्या एमडीचा साठा सापडला. किती दुर्दैव आहे हो. आपल्या जिल्ह्याचं नाव आपण वाढवतोय, छत्रपतीचे वंशज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतं? एमडीचा ड्रग्सचा साठा सापडतो. हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप सर्वांसाठी. आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पद्धतीने काम चालू आहे, ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे. आणि खूप दुर्दैवाची बाब आहे, जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं, सातारा जिल्ह्यामध्ये सापडला एमडीचा साठा. लोक बघतात सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात, क्रांतिकारीचा जिल्हा आहे आपला. काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले, भारतातले, सातारा जिल्ह्यामध्ये काय सापडलं?